नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. टी ई टी परीक्षा दोन हजार पंचवीस डेट आलेली आहे एक्झामची आणि याच्यासोबतच काही नवीन जी आर पण इथं शासनाचे आलेले आहेत, ज्याच्याबद्दल आपल्याला माहिती असणं अतिशय गरजेचं आहे. तर टी ई टी दोन हजार पंचवीस देणारे विद्यार्थी केसागर पब्लिकेशनचा हा जो चॅनल आहे याला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथं तुमच्यासाठी मोफत लेक्चर सिरीज कंडक्ट होत आहे. तर बघा, टी ई टी आणि सी टी ई टी बाबत शासनाचा एक जी आर आलेला आहे. तो जी आर काय आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथं हा व्हिडिओ कंडक्ट केलेला आहे. ठीक आहे, तर बघूया आपण शासनाचा जी आर काय आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला थोडक्यात आपल्या पुस्तकांविषयी मी इन्फॉर्मेशन देईन. बघा, झूम करते म्हणजे तुम्हाला दिसून येईल. चला, पवित्र portal for visible to all teacher requirement. ठीक आहे, संगणकीय प्रणालीद्वारे शिक्षक निवडीसाठी पारदर्शक कार्यपद्धती विहित करण्याबाबत, केंद्रीय शिक्षक पात्रता परीक्षा अंतर्भाव करण्याबाबत असा एक शासनाचा जी आर आलेला आहे, तोच आपण इथं बघत आहोत. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन शुद्धीपत्रक सी टी ई टी काय आहे बघा. आता इथं राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील, बघून घ्या, राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या शाळांमधील शिक्षक निवडीकरता कार्यपद्धती शासन निर्णय तेवीस सहा दोन हजार सतरा अन्वये विहित करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, सदर शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक सात, अभियोग्यता चाचणीकरता उमेदवारांची अर्हता, यामधील खालील उपपरिच्छेद तुम्हाला दिलेला आहे. इयत्ता पहिली ते आठवी मधील शिक्षक पदाकरिता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये विहित केलेली जी शैक्षणिक धारण अर्हता अर्हता धारण केलेली असेल, तसेच टी ई टी उत्तीर्ण असलेले उमेदवार अभियोग्यता चाचणीकरता पात्र असतील. लक्षात ठेवा, मुद्दा समजला. पहिला मुद्दा काय आहे बघा, पहिली ते आठवी मधील शिक्षक पदाकरता जे खाजगी शाळेतले कर्मचारी असतील, ज्यांनी सेवेच्या अटी शर्ती असतात ना, एक्क्याऐंशीचा जो नियम आहे त्याच्यामध्ये शैक्षणिक अर्हता जर धारण केलेली असेल आणि ज्यांनी टी ई टी उत्तीर्ण असतील ते उमेदवार अभियोग्यता चाचणीकरता पात्र असतील. तसेच बघा, याऐवजी पहिली ते आठवीमधील शिक्षक पदाकरता महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी अगेन सेम सेवेच्या शर्ती नियमावली एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये जी शैक्षणिक आणि व्यावसायिक अर्हता धारण केलेले असतील, तसेच राज्य शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा किंवा केंद्र शासनाची शिक्षक पात्रता परीक्षा म्हणजे सी टी ई टी उत्तीर्ण असतील असे उमेदवार अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीकरता पात्र असतील असं वाचण्यात यावं. लक्षात ठेवा, हे शासन शुद्धीपत्रक शासनाच्या महाराष्ट्र गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर उपलब्ध आहे आणि ही इन्फॉर्मेशन विद्यार्थ्यांना असणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, ओके, समजलं. तर टी ई टी आणि सी टी ई टी बद्दल जो काही डाऊट होता विद्यार्थ्यांचा या शासनाच्या जी आरद्वारे क्लिअर झाला असेल, लक्षात ठेवा. ठीक आहे, असे छोटे मोठे डाऊट असतात विद्यार्थ्यांचे, ते डाऊट क्लिअर करणं खूप जास्त गरजेचं आहे. आता तुमची परीक्षा येत आहे जवळ, तर अशा वेळेस चांगली पुस्तकं वापरून परीक्षेची तयारी करणं खूप जास्त गरजेचं आहे, लक्षात ठेवा. याच्यामध्ये सगळ्यात जास्त कॉम्पिटिशन राहतं पेपर दोनमध्ये, तर तुम्ही जावा आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती एज्युकेशन टी ई टी टेटमध्ये, इथं तुम्हाला महा टी ई टी पेपर एक आणि दोन शशिकांत अन्नदाते सरांचं पुस्तक उपलब्ध आहे. संपूर्ण शिक्षक अभियोग्यता बुद्धिमापन चाचणी, त्याच्यानंतर तुम्हाला मराठी आहे तुम्हाला, बरोबर, मराठीची सेपरेट पुस्तकं अवेलेबल आहेत. T C S P Y Q पुस्तक तुम्हाला इथं अवेलेबल आहे. त्याच्यानंतर तुम्हाला बुद्धिमापन चाचणी आहे, अंकगणित, ठीक आहे, हे दोन पुस्तकं तुम्ही वापरू शकता गणितासाठी. त्याच्यानंतर बघा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट सायन्ससाठी तुम्ही ना रविभूषण सरांचं हे लुसेंटचं पुस्तक जर वापरलं, याच्या बाहेर कुठल्याच स्पर्धा परीक्षेमध्ये प्रश्न जात नाही, लक्षात ठेवा. Okay, clear. तर अशा पद्धतीनं सगळी पुस्तकं आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती अवेलेबल आहेत. सोबतच मानसशास्त्राचे फ्री लेक्चर्स आपल्या चॅनलवरती होत असतात. मी स्वतः मानसशास्त्र शिकवते, तर नवीन विद्यार्थी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा. भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.